बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. Deglur शहरातील जिजाऊ ब्रिगेड महिला संघटनेच्या वतीने महिला दिवसाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरातील जिजाऊ ब्रिगेड महिला संघटनेच्या वतीने महिला दिवसाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी जिजाऊ ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष शिवमती संजीवनी सूर्यवंशी ताईनी जागतिक महिला दिवस निमित्ताने सर्व महिला सक्षम व्हावे, जागृत व्हावे असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमांमध्ये शहरातील महिलांना आरोग्याच्या महत्त्वाच्या माहिती देण्यात आली. यावेळी महत्त्वपूर्ण संवादात देगलूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार राजाभाऊ कदम आणि देगलूर नगर परिषदचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण यांची उपस्थिती होती. या उत्सवात जिजाऊ ब्रिगेडच्या सचिव शिवमती दीपाली वडगावकर सह जिजाऊ ब्रिगेडच्या संपूर्ण महिला पदाधिकारी भाग घेतले होते. त्यांनी महिलांमध्ये आरोग्याबद्दल माहिती आणि मुलींमध्ये फिटनेस विषयीच्या प्रमुख चर्चांसह सामाजिक संदेश पोहोचवले. रोज सकाळी 6:30 वाजता कराटे प्रशिक्षण भट गली शाळेत आहे. पूर्ण 10 दिवस कराटे प्रशिक्षण मुलींना सक्षम बनण्यासाठी देण्यात येणार आहे आणि 10 दिवसांत कराटे प्रशिक्षण घेणारे मुलींना सक्षम बनविले जाणार आहेत. जिजाऊ ब्रिगेडच्या तालुकाध्यक्ष शिवमती संजीवनी सूर्यवंशी यांनी या कार्यक्रमात सर्वांच्या सहभागासाठी आवाहन केले.
आपण मुलींचा योग्य आहार, त्या मुलींना व्यायामाचे महत्व, त्या मुलींनी आता संजीवनीताईंनी कराटे प्रशिक्षण आयोजित केलं आहे.
देगलूर शहरातील महिला आरोग्य व फिटनेस स्वतंत्रतेचा एक नवा पर्व सुरू झाला आहे, ज्याचा प्रमुख उद्देश आहे महिलांना स्वस्थ आणि सक्षम बनवणे.
जेवढं काही आपण शिकवू त्या मुली.
यावेळी सुप्रसिद्ध महिला डॉक्टर कुंती जाधव, जिजाऊ ब्रिगेडचे सचिव शिवमती दीपाली वडगावकर सह जिजाऊ ब्रिगेडचे संपूर्ण महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा.
ही स्वच्छता बंधन करू आजच्या या महिला दिनासोहळ्याचा कार्यक्रम उपस्थित सर्व मान्यवरांचे मी मनोभावे स्वागत
धन्यवाद.
महिला शिक्षणाच्या प्रयात्या सावित्रीबाई फुले, माझ्या समोर बसलेल्या सगळ्या मा दुर्गाचे अवतार, मंचावर उपस्थित
करते. स्वागतम, स्वागतम.
आमचे सहकारी अधिकारी चव्हाण साहेब यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलंय अशा सूर्यवंशीताई आणि त्यांच्या सर्व सहकारी भगिनी, तुम्हाला मार्गदर्शनासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या डॉक्टर भगिनी तेलंगताई आणि कुंती जाधवताई आणि उपस्थित सर्व बंधू, कराटे प्रशिक्षण म्हटलं की त्याचा हेतू म्हणून आम्हाला स्वसंरक्षण हा शब्द समोर येतो. आज त्या जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व सन्माननीय ज्या भगिनी आहेत त्यांचा हेतूही याच्या मागचा तोच असावा.
आणि व्यासपीठावरील मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या मैत्रिणींनो, आपल्याकडे अशी म्हण आहे, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी. पण आपल्या भारतामध्ये शिक्षणाचा अभाव म्हणा किंवा आपल्या भारताची जी पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे त्यामध्ये ती पाळण्याची दोरी ओढता ओढता तिच्या पाठीचा कणा केव्हा मोडतो हे तिचं तिलाही कळत नाही.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये खूप अतिशय महत्त्वाचा आज या ठिकाणी उपक्रम आणि कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता जिजाऊ ब्रिगेड यांचे तालुका अध्यक्ष संजीवनी सूर्यवंशी मॅडम खूप अतिशय सुंदर या ठिकाणी आज जागतिक महिला दिनानिमित्त एक औचित्य साधण्यासाठी खूप चांगला उपक्रम या ठिकाणी राबविलेला आहे. महिलांना जनजागृतीचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि जे लहान मुली असतील त्यांना कराट्यांचा या ठिकाणी 10 दिवसाचं प्रशिक्षण सुद्धा देण्याचे त्यांच्याकडून एक ठाम भूमिका घेण्यात आलेली आहे आणि आज ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. वेळोवेळी सामाजिक कार्य करत असतात आणि समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण व्हावं आणि सामाजिक महिला ज्या पद्धतीनं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात ते आरोग्यसुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांचं व्हावं याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी वेळोवेळी अनेक ठिकाणी ते अनेक कार्यक्रम घेत असतात आणि आज ते आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. मॅडम, आज आपण काय सांगणार की जे जागतिक महिला दिनानिमित्त जे आपण आज कार्यक्रम घेतला ते महिलांना कशा पद्धतीनं कशा राहायला पाहिजे त्याला?
सर्वांना जय जिजाऊ. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मी वंदन करते. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त जिजाऊ ब्रिगेडची पूर्ण कार्यकारिणी टीम सर्व मिळून आम्ही निर्णय घेतला आहे की मुलींना व महिलांना कराटे प्रशिक्षण आजची गरज आहे, आजच्या काळाची गरज आहे. त्यासाठी महिला दिनाचे औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
दररोज 10 दिवस सकाळी 6 ते 7 भटगल्ली या शाळेमध्ये कराटेचं 1 तास प्रशिक्षण होणार आहे आणि तो प्रशिक्षण आम्ही जिजाऊ ब्रिगेड कार्यकारिणीतर्फे व सामाजिक संघटना आहे आमची, त्या संघटनेतर्फे ठेवलेला आहे, मोफत ठेवलेला आहे.
मोफत ठेवण्यात आलेलं आहे.
फक्त नाव नोंदणीसाठी 50 रुपये फीस ठेवलेली आहे. तो सर्व खर्च आम्ही सामाजिक संघटनेनेच केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आदरणीय तहसीलदार साहेब राजाभाऊ कदम, नगरपालिका सीओ साहेब डॉक्टर कुंतीताई जाधव हळीकर, डॉक्टर तृप्तीताई तेलंग मॅडम या सर्वांनी येऊन आम्हा सर्व महिलांना आरोग्याविषयी व आपली स्वतःचं काळजी कशी घ्यावी यासाठी सर्वांनी छान मार्गदर्शन केलेलं आहे. आमच्या या महिला भगिनींच्या छोट्या कार्यक्रमाला त्यांनी इतके आदरणीय व्यक्ती येऊन मान दिला, मी त्याबद्दल त्या सर्वांचे.